अवैधरित्या वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलिसांच्या ताब्यात. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30च्या दरम्यान मौजे मोरेगाव येथील सार्वजनिक रोडवर एक लाल फिकट रंगाचे विना नंबर प्लेटच्या स्वराज्य कंपनीचे ट्रॅक्टर दुधना नदी पात्रातून अवैधपणे विनापरवाना स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी व शासनाच्या मालकीची रेती भरून शासनाची कोणतीही परवानगी न घेता शासनाचा महसूल बुडवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या रेतीची एक ब्रास एवढी वाळू चोरली व विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना मोरेगाव येथील सार्वजनिक रोडवर सेलू पोलिसांना मिळून आला व पोलीस सोपान दुबे यांच्या फिर्यादीवरून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे साहेब यांच्या आदेशाने ट्रॅक्टरचे चालक व मालक असलेले नागेश लिंबाजी काष्टे वय वर्ष 31 राहणार काजळी रोहिना यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पुरी मॅडम यांच्याकडे देण्यात आला आहे. सह्याद्री वाहिनीसह सतीश आकात, सेलू.